आगामी वर्ष हे चित्रपट महामंडळाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळे या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये सर्वप्रथम अखिल भारतीय चित्रपट महामंडळातर्फे चित्रपट संमेलन पुण्यामध्ये आम्ही साजरा करत आहोत, जे संमेलन जानेवारीमध्ये पुण्यामध्ये होणार आहे आणि भव्य असं संमेलन, ज्या संमेलनामध्ये फक्त पुण्यातील, फक्त महाराष्ट्रातीलच सर्व रंगकर्मी नाही तर संपूर्ण देशातून परदेशातूनही बरेच टेक्निशियन्स, निर्माते, दिग्दर्शक, आंतरराष्ट्रीय दर्जाचे टेक्निशियन, निर्माते, दिग्दर्शक येऊन आपल्या मराठी चित्रपटसृष्टीतील कलावंतांना मार्गदर्शन करतील, तंत्रज्ञांना मार्गदर्शन करतील. असं 3 दिवसाचं हे चित्रपट संमेलन आम्ही पुण्यामध्ये करण्याचा आम्ही आता संचालक बॉडीमध्ये ठराव पास केलेला आहे. असे उपक्रम असतानाच वर्षभर छोट्या छोट्या शहरामध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी झाली पाहिजे. चित्रपट महामंडळ हे फक्त पुणे, मुंबई, कोल्हापूर पुरते मर्यादित न राहता 25,000 सभासदांपर्यंत कसं पोचावं याकरता पुढील महिन्यापासून आम्ही महामंडळ आपल्या दारी या उपक्रमाद्वारे सर्व महामंडळाचे सर्व पदाधिकारी विविध ठिकाणी जातील, सर्व सभासदांशी संवाद साधतील. या संवाद साधत असताना तिथे एक स्नेह मेळावा होईल. त्यांचे काही आम्ही काय त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा काय आहेत, म्हणजे सभासदांच्या अपेक्षा काय आहेत, आमच्याकडून कुठले काम हवेत हे त्यांच्याकडून विचारलं जाईल. अशा प्रकारे महामंडळाच्या आपल्या दारी हे प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम केला जाईल. मी आणि माझा चित्रपट या उपक्रमाद्वारे अतिशय नामवंत असे दिग्दर्शक, कलावंत, निर्माते यांच्या खास मुलाखती वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात घेतल्या जातील. त्याच्या चित्रफीत दाखवून त्यांचा यथोचित सत्कार होऊन महामंडळामध्ये तो महाराष्ट्राच्या विविध ठिकाणी हा उपक्रम वर्षभर चालू राहील. हे करत असताना आमच्या मध्यंतरी काळात असं जाणवलं की बरेच असे सिनियर्स कलाकार आहेत की जे सिनियर्स कलाकार थोडे आमच्या चित्रपट महामंडळापासून दूर आहेत, मुख्य प्रवाहातून दूर आहेत, तर यांना आमच्या महामंडळाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अशा सिनियर कलावंतांना त्यांना घरपोच जाऊन त्यांना महामंडळाचे सभासद करून घेण्यात येईल. जे कलावंत 60 वर्षाच्या पुढे ज्यांचं वय झालेलं आहे, जवळजवळ 25 ते 30 वर्ष मराठी चित्रपटसृष्टीत जे काम करत आहेत, अशा कलावंत तंत्रज्ञांना यांना सभासद करून त्यांना कुठली फी न आकारता डायरेक्ट सन्माननीय आजीव सभासद करण्याचा ठराव आम्ही पहिल्याच आमच्या संचालक बॉडीमध्ये केलेला आहे. याचबरोबर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पारितोषिक विजेते, आपल्या महाराष्ट्र शासनाचे पारितोषिक विजेते या कलावंतांनाही आमच्या महामंडळामध्ये सभासद करून घेण्यासाठी आम्ही स्वतः आमचे कर्मचारी त्यांच्या घरी जाऊन त्यांचे सभासदत्व करतील आणि या सर्वांना सन्माननीय सभासद म्हणून आमच्या मुख्य महामंडळाच्या प्रवाहात आणले जाईल. हे करत असतानाच चित्रपट महामंडळ फक्त आम्ही 14 संचालक चालवू शकत नाही, तर ज्या 14 संचालकांच्या जागेसाठी 122 उमेदवार उभा होते व अनेक असे लोक आहेत की जे इलेक्शनला उभा नव्हते परंतु त्यांना काहीतरी महामंडळासाठी करायचे, अशा बाकीच्या उमेदवारांना, इतर सभासदांनाही आपल्या मुख्य प्रवाहात सहभागी करण्यासाठी आम्ही महामंडळातर्फे विविध समित्या करत आहोत. त्यात सल्लागार समितीपासून ते छोट्या छोट्या वेगवेगळ्या समित्या, विभागवाईज समिती, ज्या ठिकाणी महामंडळाचं ऑफिस नाही तिथे सांगली असेल, सातारा असेल, नगर असेल किंवा लातूर असेल, नागपूर असेल, या ठिकाणी कशा प्रकारे महामंडळाचे संपर्क कार्यालय चालू होईल किंवा त्या ठिकाणी कशी समिती तयार होईल हे लवकरच आम्ही आता डिक्लेअर करणार आहोत. बऱ्याच वेळा असं दिसतं की निर्माता बरेच चित्रपटांबाबतीत निर्माता उदासीन असतो की निर्मिती झाल्यानंतर, चित्रपट रिलीज झाल्यानंतर त्याला वितरणामध्ये बरेच प्रॉब्लेम येतात. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी निर्माता जगला तर अख्खी इंडस्ट्री जगू शकते. या उपक्रमाद्वारे प्रथम निर्मात्यांना एक निर्मात्यांची कार्यशाळा घेणं महत्त्वाचं आहे. चित्रपट निर्मिती म्हणजे काय, त्यांचे वितरण कसे करावे, त्यांनी बाकीच्या गोष्टीचा किती खर्च असावा, यासाठी प्रत्येक निर्मात्याला रजिस्ट्रेशनला आल्यापासून ते त्याच्या वितरणापर्यंत संपूर्ण सहकार्य करणे, त्याची एक कार्यशाळा घेणे निर्मात्यांची, त्यांना सर्व प्रशिक्षण देणे, महाराष्ट्र शासनातर्फे काही भूखंड मिळून अशा घरकुल योजना कशा राबवण्यात येतील, त्यांना कमीत कमी दरात घर कसं उपलब्ध होईल, हा सुद्धा आमचा उद्देश आहे. हे करत असताना आता पाहिलं की कोल्हापूर येथील चित्रनगरीचं प्रलंबित काम गेली 40 वर्षाला रखडलं आहे. तर माननीय सांस्कृतिक मंत्र्यांची भेट घेऊन त्यांना आत्तापर्यंत आम्ही फॉलोअप केलेला आहे की कशा प्रकारे या क्लिअर होतील, या कोल्हापूर चित्रनगरीचा प्रश्न सॉल्व्ह होईल. अशा बऱ्याच गोष्टी 5 वर्षात आम्हाला करायच्या आहेत.